बी जी वाघ साहेब I A S, सनदी अधिकारी, विविध ठिकाणी ते जिल्हाधिकारी म्हणून कार्यरत होते, विभागीय आयुक्तसुद्धा होते. त्यांची अनेक पुस्तकं प्रकाशित झाली आहेत, विचारवंत आहेत. आज त्यांच्याकडून आपण अशाच काही तत्ववेत्यांबद्दल विचार ऐकून घेऊया.
चीनची जी विचारधारा आहे त्याच्यामध्ये बुद्धिझम, ताओइझम आणि कन्फ्युशिझम असे तीन महत्त्वाच्या विचारधारा आहेत आणि त्यामुळे आधुनिक चीन घडलेलं आहे. आणि ह्या विचारधारांवर बुद्धिझमचा फार मोठा प्रभाव आहे. बुद्धिझममधूनच ताओइझम किंवा च्या झेन झेन ताओ बुद्धिझम अशा प्रकारच्या विचारधारा आलेल्या आहेत. या विचारधारांमध्ये ताओ ही एक महत्त्वाची विचारधारा अशी आहे की ती पूर्णतः विज्ञानवादी आहे. ताओचा अर्थ मुळात ग्रेट वे असं म्हटलं जातं, सत्याकडे जाण्याचा मार्ग असा त्याचा अर्थ आहे. आणि लाओत्से तुंगने ताओ ते चिंग नावाचं एक पुस्तक लिहिलेलं आहे. तो कविता संग्रह आहे, त्याच्यात एकशे पाच कविता आहेत. त्यापैकी पंच्याहत्तर कवितांवर मी इंग्रजीत साधारणतः तीन ग्रंथ लिहिलेले आहेत. Tranquillity, Harmony and Balance, Art of Survival आणि the undivided path. त्यामुळे सकाळच्या संपादकाच्या आग्रहावरनं मी मराठीमध्ये ते पण लिहिलेले आहेत. त्याची काही पुस्तकं आहेत, जगावे कसे किंवा ताओ एक निसर्ग प्रवाह, स्वतःला जाणा आणि ज्ञानी व्हा, या ज्या विचारधारा आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या कार्यकारण भावावर आहे. ताओइझम असं सांगतो की सबंध विश्वव्यवस्था आहे ती काही ठराविक नियमाने चालते आणि ते समजून घेण्यासाठी आपल्याला निसर्गाकडे जावं लागेल आणि जोपर्यंत आपण निसर्गाला जाणत नाही तोपर्यंत आपल्याला सत्याचा बोध होणार नाही. सत्य म्हणजे काय शेवटी की निसर्गातील बदल जाणणे आणि त्या बदलातील कार्यकारण भाव जाणणे. हा एक असं गंभीर असं स्वरूपाचं तत्त्वज्ञान आहे. पण हे तत्त्वज्ञान यासाठी जगभर गाजतं कारण त्याच्यातली जी भाषाशैली आहे ती पॅराडॉक्सिकल आहे, म्हणजे परस्पर विरोधी भाषा आहे. म्हणजे जसं किंवा तुम्हाला जे ज्ञान मिळालेलं आहे ते अज्ञान आहे, किंवा तुम्ही जे ज्याला सत्य म्हणता ते असत्य आहे, किंवा जेव्हा तुम्ही त्याला सुंदर म्हणता तेव्हा ते कुरूप असतं. आता या दृष्टीने आपण विचार केला तर आपण जे सत्य मानतो ते खरोखर सत्य आहे का असा प्रश्न आपल्याला विचारावा लागतो. म्हणून मग आपण तपासणी करायला लागतो. जसं बुद्धाने सांगितलं की प्रत्येक गोष्ट तपासा, तसं ताओइझम तुम्हाला सांगतो की प्रत्येक गोष्ट तपासा, कारण तुम्ही जे म्हणता ते सत्य आहे असं स तुम्हाला वाटतं, पण तुम्हाला जे ज्ञान आहे ते ज्ञान पुष्कळदा अज्ञान असतं असं त्याचं म्हणणं आहे. आणि ते आपल्याला रोजच्या अनुभवातूनही जाणवतं, कारण ज्ञान ही संकल्पना इतकी विस्तृत आहे की प्रोसेस ऑफ नोविंग ज्याला आपण म्हणतो, ज्ञानाची जे इपिस्टमॉलॉजी नावाचं एक फिलॉसॉफिकल ब्रँच आहे की मनुष्य ज्ञान ग्रहण करतो म्हणजे काय, असा एक प्रश्न निर्माण होतो. म्हणजे ज्ञानाची प्रक्रिया जाणणे. तर लाओत्से असं म्हणतो की तुम्ही ज्ञानात जाण्याच्या आधी तुम्ही ते प्रोसेस ऑफ अनलर्निंग शिकलं पाहिजे, की जे तुम्ही ज्ञान मिळवलेलं आहे ते ज्ञान हळूहळू तुमच्या डोक्यातून बाहेर गेलं पाहिजे. ज्याला आपण ज्ञान म्हणतो ते अज्ञान कसं हे आपल्याला आधी शिकावं लागेल. कारण आपल्यामध्ये आपण जे ज्ञान म्हणून ज्याला एक स्टोरेज आहे आपल्याकडे, एक माहितीचे फक्त खजिना आहे, त्यामुळे तुम्हाला ज्ञानाचा बोध म्हणजे त्या माहितीचा बोध झालेला आहे किंवा ठराविक अशा एका एक व्यवस्थेचा बोध झालेला आहे. आणि आपण ज्ञान म्हणतो म्हणजे नेमकं काय आहे याच्याविषयी ताओइझमचे जे सूत्र आहे की realisation of ignorance is knowledge. तुम्हाला आधी सर्वप्रथम अज्ञानाची जाणीव होणे आणि तुम्ही अज्ञानी आहात हे तुम्ही सर्व आधी मान्य केल्याशिवाय तुमच्या ज्ञानाचा प्रवास सुरू होत नाही. म्हणून ज्ञान हे शेवटी शेवटी आपलं ज्ञान काय आहे, जसं जे कृष्णमूर्ती म्हणतात किंवा बुद्ध म्हणतात की ज्ञान म्हणजे आपले संस्कार आहेत आणि सगळं जे आपण ज्ञान मिळतो ते भूतकालीन ज्ञान आहे. वर्तमानामध्ये आपल्याला ते ज्ञान खऱ्या अर्थाने नसतं आपल्याजवळ. ते आपल्याला जे काही ज्ञान मिळवलेलं आहे ते भूतकालीन आहे किंवा जे काही आपल्याला ज्ञान होतं, बोध होतो, तो तत्क्षणी भूतकाळात जातो. म्हणून प्रत्यक्ष असं जे आपण जिवत ज जिवंत असतो, जगत असतो, त्याच्याशी ज्ञानाचा संबंध असत नाही. एक प्रकारे भूतकाळाचं स्मरण असतं किंवा भूतकाळाचं स्मरणरंजन असतं असं आपण म्हणू. म्हणून भूतकाळाला भूतकालीन गोष्टीचा जो आपल्याला काही बोध झालेला आहे त्यालाच आपण ज्ञान म्हणतो. आणि वर्तमान प प परिस्थितीमध्ये ज्ञान काय आहे ते समजून घेण्यासाठी तुम्हाला तुमचं ज्ञान जे आहे ते आधी बाहेर टाकावं लागेल आणि तुमची मनाची को पाटी जी आहे ते अत्यंत कोरी ठेवावी लागेल. म्हणून त्याचं असं म्हणणं आहे की रिटर्न टू इन्फन्सी, तुम्ही आधी लहान लहान व्हा, तुमच्या मुळाशी जा. जेव्हा तुमच्या ज्ञानाची सुरुवातही झाली नसेल असं जी इन्फन्सी असते, म्हणजे जेव्हा आपण जन्म घेतो त्यावेळी आपली पाटी अतिशय कोरी असते आणि प्रत्येक गोष्ट आपण नव्याने शिकत असतो. ते त्या अवस्थेत गेल्याशिवाय तुम्हाला खरं ज्ञान कळणार नाही. म्हणून हे जे अनेक प्रकारच्या संस्कार आहेत, निरनिराळ्या प्रकारचे आपल्या मनामध्ये एका प्रकारचे ग्रह आहेत, पूर्वग्रह आहेत, निरनिराळ्या प्रकारचे आपल्या मनामध्ये संकल्पना आहेत, या संकल्पनांच्या पलीकडे गेल्याशिवाय खऱ्या ज्ञानाचा शोध लागणार नाही, खरं ज्ञान आपल्याला कळणार नाही. आता याच्यामध्ये निव्वळ ज्ञान ही संकल्पनाच आहे का, तर त्याच्यामध्ये अनेक प्रकारची सूत्र आहेत ताओइझममध्ये. आणि सूत्र आपण त्या एक एक सूत्रावर आपल्याला जवळजवळ एक एक तास बोलावं लागेल अशा प्रकारची सूत्र आहेत, तर ते आपण इतक्या खोलात जाऊ शकत नाही. पण ते सूत्र काय आहे ते समजून घेतलं तर आपल्या लक्षात येईल की त्याचं सगळं जर काही भर असेल ते इंटेलेक्च्युअल इंडिपेंडन्सवर आहे. आपलं कसं आहे की आपले जे काही आहे, आपण जे काही ज्ञान मिळवतो ते आपण स्वतंत्र प्रज्ञेने मिळालेले ज्ञान हे वेगळ्या प्रकारचं ज्ञान असतं आणि स्मृती आणि वाचन किंवा निर्णय प्रकारच्या पद्धतीने मिळवलेलं ज्ञान हे वेगळ्या प्रकारचं असतं. म्हणून खरं ज्ञान जर मिळत असेल तर रिअलायझेशन ज्याला आपण म्हणतो, ते खरं ज्ञान आहे. म्हणजे ज्ञानाचा साक्षात्कार होणे हे ज्ञान आहे. आता हे बुद्धाचं आणि ताओइझमच्या स सगळ्यात महत्त्वाचं सूत्र काय आहे की सबंध जग जे आहे हे की कार्यकारण संबंधाची मालिका आहे. म्हणजे cause and effect, cause and effect यांचा एक का कार्यकारणाचा एक संबंध समुच्चय असतो आणि त्यांच्यातून निरनिराळ्या प्रकारची निष्पत्ती होत असते. म्हणून तुम्ही कॉज बदलला तर इफेक्ट बदलेल किंवा जे इफेक्ट असेल तेच कुठल्या तरी पुढच्या घटनेचं कॉज असू शकेल. म्हणजे ही अनएंडिंग प्रोसेस, कॉझल रिलेशनशिप ही विश्वाची अनएंडिंग प्रोसेस आहे. त्याला आता भगवान गौतम बुद्धाच्या भाषेत बोलायचं ते त्याला त्याला थिअरी ऑफ डिपेंडंट ओरिजिन म्हणतो आपण, की हे सगळं एकमेकावर, हे जग जे आहे ते सगळं एकमेकावर अवलंबून आहे. अशी कुठलीही गोष्ट सुटी करत नाहीत, सुटी अशी कुठलीही गोष्ट तुम्हाला सापडणार नाही. एक कंपोजिट वर्ल्ड आहे. जसं पाणी असेल ते एच टू ओ, एच दोन दोन घटक आलेले आहेत, तो पाणी झालेलं आहे. आपल्याला पाणी मात्र एकच दिसतं, तसं नाही, तसं प्रत्येक गोष्टीमध्ये आहे. हे जसं बाह्य जगात तसं दिसतं तसं आपल्या शरीरामध्ये असंख्य घटक एकमेकावर अवलंबून आहे आणि त्यातली कॉझल इफेक्टची थोडी जरी चेन बदलली तर आपण आजारी पडतो किंवा प्रसंगी मृत्यू पण होऊ शकतो. हा एक महत्त्वाचा भाग आहे. जो वास्तविक निसर्ग कसा चालतो तर लाओत्से असं म्हणतो की निसर्ग जो चालतो आहे, निसर्गाचे महत्त्वाचं तत्त्व असं आहे की त्याच्यामध्ये प्रत्येक घटक एकमेकावर अवलंबून असतात आणि त्यांचं जे अवलंबित्व आहे ते अवलंबित परस्परांच्या एक बॅलन्समध्ये असतं. म्हणजे कधी असं होत नाही की पाण्याचा प्रवाह जास्त झाला, उष्णता कमी झाली. निसर्गामध्ये पाणी, उष्णता हे पंचमहाभूत याचे जे प्रमाण ठरलेले आहे ते बदलत नाहीत. ते ते बदललं तर मग निसर्गाचा विनाश होण्याची शक्यता असते. म्हणून हे सगळे जग एकमेकावर परस्परावर अवलंबून आहे आणि म्हणून निसर्गाला कुठलीही इजा करू नये हे ताओ लाओत्सेने वारंवार सांगितलेलं आहे. ज्या क्षणी तुम्ही नैसर्गिक व्यवस्थेत हस्तक्षेप कराल त्या क्षणी तुमचा अंत होईल असं त्याने अडीच हजार वर्षापूर्वी सांगितलं. आज आपण जे पर्यावरणाचे गंभीर प्रश्न पाहतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की पर्यावरणाचा जो समतोल ढासळतो आहे त्या पुढच्या शंभर वर्षामध्ये मानवजात जिवंत राहील किंवा नाही अशा प्रकारचे भाकीत शास्त्रज्ञ लोक करत आहेत. अडीच हजार वर्षापूर्वी त्यांनी तेच सांगितलेलं आहे की तुम्ही निसर्गाच्या या व्यवस्थेमध्ये हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न कराल तर त्याचा परिणाम तुम्हाला भोगावा लागेल आणि त्यामुळे हे जग नष्ट होण्याची शक्यता आहे. म्हणजे हा एक त्याचा महत्त्वाचा सिद्धांत आहे. त्याला आपण निरहस्तक्षेपाचा सिद्धांत म्हणू आपण, theory of W U W E I म्हणजे उ वे अशी थिअरी आहे. म्हणजे काय आहे ती, अनाक्रम अतिक्रम कुठल्याही प्रकारे म्हणजे हस्तक्षेप नको, नैसर्गिक व्यवस्थेमध्ये हस्तक्षेप नको, हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे. पण नैसर्गिक व्यवस्थेमध्ये हस्तक्षेप तुम्हाला सकारात्मक पद्धतीने मात्र करता येतो. सकारात्मक म्हणजे म्हणजे असं की नदीला महापूर येत असेल तर त्याला तुम्ही बंधारे बांधू शकता आणि त्याला नदीचा प्रवाह बदलू शकता. हे जसं आहे तर हे निसर्गाचे जे काही निसर्गाला अनुकूल असे जर बदल आपण करत गेलो तर आपल्याला पर्यावरणाचे निसर्गाचे समतोल साधता येईल आणि आपलं अस्तित्व सुखाचं समाधानाचं राहू शकेल. दुसरं जे महत्त्वाचं तत्त्व आहे की निसर्ग नेहमी समतोल साधतो, प्रत्येक गोष्टीमध्ये समतोल असतो. निसर्ग कधीही कुठल्याही गोष्टी अतिरेकी गोष्टीला मान्यता देत नाही. म्हणून लाओत्सेने असं म्हटलं की कुठल्याही अतिरेकी विचार, अतिरेकी कृती माणसाला विनाशाकडे घेऊन जाते. म्हणजे ब-, ज्याला बुद्ध गोल्डन बॅलन्स म्हणतात, त्या ज्याला गोल्डन मीन म्हणतात, तो प्रत्येक गोष्टीमध्ये निसर्ग सांभाळत असतो. म्हणजे असं कधी होत नाही की टेम्परेचर वाढलं तर किती वाढणार आहे, त्याचं ठरलेलं मर्यादा असते, त्यानंतर टेम्परेचर हळूहळू कमीच होत जातं. किंवा निसर्गातले दोन घटकामधले जे अंतर असतं ते त्यांचं एकमेकावरचा जो इफेक्ट असतो तो मर्यादित स्वरूपाचा असतो. तो जर प्रमाणाबाहेर गेला तर ते दोघेही नष्ट होतील. म्हणून हे जे बॅलन्सचं तत्व आहे आपल्या निसर्गात सगळीकडे दिसून येतं. आपल्या शरीरामध्ये जरी काही आपण पाहिलं तर प्रत्येक गोष्ट अतिशय बॅलन्सने नेमलेली, अतिशय कॅल्क्युलेटेड आहे. म्हणजे तुमच्या शरीरामध्ये पेशींचं प्रमाण किती आहे ते जर प्रमाणाबाहेर वाढलं तर तुम्ही मरू शकता किंवा घसरलं तरी मरू शकता. हे जे प्रकार आहे निसर्गातली प्रत्येक गोष्ट, जसं निसर्ग शरीर देखील आणि निसर्गाचाच एक भाग आहे, तरी कुठल्याही प्रकारच्या अतिरेकाला टाळा. नो एक्स्ट्रीमिझम, अतिरेकी विचार करू नका, अतिरेकी तत्त्वज्ञान मांडू नका, अतिरेकी धर्म किंवा व्यवस्थेला शरण जाऊ नका. संपूर्ण सगळ्याकडे ज्या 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 पद्धतीने चाललेलं आहे तर प्रत्येक गोष्टीमध्ये बॅलन्स हा निसर्गाचा अस्तित्वाचा सगळ्यात महत्त्वाचा मूलमंत्र आहे. जेव्हा आपण कुठल्याही दृष्टीने अतिरेकी वर्तन करतो तर विनाशाला आपण सामोरे जातो, असा एक महत्त्वाचा सिद्धांत त्यांचा आहे. तर तो एक बॅलन्सचा सिद्धांत आहे. आणि तिसरा गोष्ट जो हार्मनी ऑफ the opposite म्हणतो आपण, हार्मनी ऑफ the opposite म्हणजे दोन परस्परविरुद्ध घटक एकमेकाला मदत करत असतात. हे मा-, लाओत्सेचं असं म्हणणं आहे की आपला शत्रू देखील आपल्याला मदत करत असतो. निसर्गात देखील हीच गोष्ट आहे. निसर्गातले अनेक परस्पर विरोधी घटक जे आपल्याला विरोधी वाटत असतात पण ते आपल्याला शेवटी मदत करत असतात. तर ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. सुसंवाद हा ताओइझमचा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे की प्रत्येक गोष्टीमध्ये सुसंवाद साधला पाहिजे. मग तो शत्रू वाटणारा माणूसही सुसंवादच असतो आपल्यासाठी. एखादा प्रतिकूल विचार देखील आपल्यासाठी वेगळ्या प्रकारचा विचार करायला भाग पाडतो. म्हणून या जगामध्ये कुठल्याही गोष्टीचा तिरस्कार करू नका किंवा त्याला नष्ट करण्याचा प्रयत्न करू नका. ती वस्तू पॉझिटिव्हली तुम्हाला मदतच करत असते. अशा प्रकारचा ताओइझमचा फार मोलाचा सल्ला आहे.
Anil Vaidya या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायसाठी बेल बटनचा आयकॉन दाबा.